मनमाड शहरात जितेंद्र आव्हाड यांचा युवा सेनेतर्फे जाहीर निषेध. सकल हिंदू समाजाचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामांच्या विषयी आक्षेपार्ह वादग्रस्त वक्तव्य राजकीय स्वार्थासाठी व समाजात तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जितेंद्र आव्हाड यांचा युवासेना शहर मनमाड यांच्या वतीने गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर निषेध करण्यात आला. अखंड हिंदुस्थानाचे हिंदू समाजाचे दैवत प्रभू श्रीरामांच्या येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त आनंदाचे वातावरण असताना महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल मनमाड शहर शिवसेना व तमाम श्रीराम भक्त यांच्या वतीने गुरुवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर निषेध करण्यात आला. यापुढे हिंदू दैवताबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यास जितेंद्र आव्हाड या नीच प्रवृत्तीच्या इतमास मनमाड शहरात यापुढे फिरून देणार नाही, दिसल्यास काळं फासण्यात येईल असा इशारा दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात दिला आहे. या निवेदनावर शिवसेना नेते अल्ताफ बाबा खान, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, विधानसभा संघटक जाफर मिर्झा, महिला आघाडी तालुका अध्यक्ष विद्याताई जगताप, महिला आघाडी शहर प्रमुख संगीताताई बागुल, युवासेना शाखा अधिकारी योगेश इमले आदींच्या सह्या आहेत. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागुल, मनमाड.